तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे अविनाश जाधव. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत खेकडे पकडण्यासाठी. तर आज आपला भाऊ आला आपल्याला संग खेकडे पकडण्यासाठी. तर भावाला विचारू शकता आपल्या खेकडे
तर मित्रांनो, आज मी नवीन येत आहे खेकडे पकडण्यासाठी. चला बघूया कसे खेकडे पकडायचे आज. तर
तर चला तर मित्रांनो, आपल्याला या पाटाला जायचं आहे आज खेकडे पकडण्यासाठी. तर आपली मांगली गँग बघू शकता तुम्ही, हे बघू शकता आपली.
हाय फॅमिली.
हा, तर आज आपण या दगडाखाली खेकडा गेलेला आहे.
नारळ पाणीच नाही ना रे पोरं.
तर आपण आता याला काढूया बाहेर. एकूण खेकडा तुम्ही बघू शकता, तर ते एकूण आलेला आहे खेकडा, हा बघू शकता तुम्ही. तर आपल्या भावाने आज हातमोचे घातलेले आहेत, कारण की खेकडा डसू नये म्हणून. हे बघू शकता खेकडा. तर आपल्या कॅमेऱ्यात खेकडा दाखव प्रत्येक भाऊ. हे बघा, आपला प्रत्येक भाऊने खेकडा बघू शकता. तर आपण आता खेकडा हिच्यात टाकून घेऊया सगळ्या प्रकारे. तर चला आपण पुन्हा पुढे जाऊया, बघूया खेकडा आपल्याला गोसतो का नाही.
तुम्हाला चावला होता का काय पोरं?
हे मित्रांनो बघू शकता, आपल्याला डबल एक मोठी मोठी कुर्ली सापडली आहे.
अरे खतरनाक रे हो.
नमस्कार मित्रांनो, बघू शकता आपल्याला अजून एक खेकडा सापडलेला आहे, बघू शकता हा भदर.
धरू.
ते झाला गाड्या.
हे बघू शकता मित्रांनो, पकडलेला आहे खेकडा.
त्या फुल फॉर्म मध्ये आलाय बाबा.
तर आज आपला भाऊ आज फुल फॉर्म मध्ये खेकडे पकडण्याच्या.
तात्याचा फुल
तर
त्यांची काल लय शिवा बसल्या म्हणून आज फॉर्म मध्ये आला.
हे बघू शकता बेंडूक, हे बेंडूक बघू शकता तुम्ही.
पायावर यायचं रे सचिन.
तर चला आपण आता पुढे जाऊया. तर मासे आता फार आहे त्या वड्याने आपल्याला.
तात्याला पाहिजे थांबले ना तात्यात.
हे बघू शकता मित्रांनो, फायनल डबल एक गोसलेला आहे. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हा पकडलो,
ललू एवढ्या अवघडीतला हातमत नसतं का?
हा बघू शकता मित्रांनो. आज आपल्याला पाटाला भरपूर खेकडे गोसत आहेत. तर याच्या कारणासाठीच आपण आलतो, कारण की पाटाचं पाणी कमी झालेलं होतं. हे बघू शकता मित्रांनो, डबल एक सापडलेले आहे. तुम्ही म्हणसाल खोटं नाही, बघू शकता. हे बघा,
बरोबर दाबणार हो.
हे बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, भावाजी जास्त ट्रेनिंग घेतली, हातमोजी घातली म्हटलं. तर काट्या कुठे जास्त येतात मित्रांनो, इथं जायचं असेल आपल्या खेकडे पकडण्यासाठी तर हा पुढे जाऊ नको इथे. तर आता पुढे बघूया आपण, फायनल डबल एखादा गोष्ट का. आता हे बघू शकता तुम्ही, पाणी कमी झालेलं आहे. तर आता आपण जाऊया खेकडे पकडायला. तर आपली एकदा तुम्हाला मित्रांनो सर्व बघू शकता तुम्ही, हे इरळ बघू शकता तुम्ही.
सचिन दा
तर आपण अशा इरळा गिराला भेट नाही. तर आपली मांगली सेना जास्तच इरळाला भीते. हे बघू शकता, डबल एक सापडलेला आहे. हे बघा, तर आपण एका हातातच कॅच करून घ्या खेकड्याला. तर आपली गँग दाखवतो मित्रांनो तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही आपली गँग,
डॉन म्हणते डॉन.
हे बघा. हा, तर चला आपण पुढे जाऊया. हा, तर बघू शकता हे फायनली आपल्याला एक गोसलेलं आहे. हे बघा, तुम्हाला दिसत आहे.
बऱ्या टायमानंतर भेटला मित्रांनो.
बऱ्याच टायमाने तर भेटलाय आपल्याला. तर आपण आधी याला कॅच करून घेऊया. विकून जातो, विकून जा. तर आपला भाऊ विकून जात आहे ना, डायरेक्ट हात टाक. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, डायरेक्ट टाक हात.
बापा, तो काढा लागतो बोला दगड.
हे बघू शकता आपण,
अरे जमवला काय?
नाही गमवलं नाही, ते काळ्याखाली गेलाय.
उडून कोणतरी आहे ना.
वड वड झटकन. तर मित्रांनो बघू शकता आपल्या गोट्याखाली खेकडा दिसलेला आहे.
आहे का नक्की?
हा हा, हे गोटा उचल, हे गोटा उचल, या गोट्याखाली गेला या.
नक्की.
हा नक्की दमन.
हा आहे आहे आहे
तर आपण आता असं पुढून जातोय, थांबता.
आहे आहे
त्याला का दुकान जाणार आहे
ते आहे आहे.
हे आहे, उचल उचल गोटा,
कुठून?
ते गोटा उचल, गोटा उचल ना तू, डायरेक्ट धर ना खाली.
अरे एवढा ह्यो ह्यो इथं
नाही बारका आहे, सोड. एक बारका चाल पुढे जा, पुढे जा.
हे बघू शकता हे बारीक खेकडा आहे, जाणते मित्रांनो.
ह्यो
तर आपण या खेकडा कॅच करू नाही, तर पुढे जाऊया. तसेच बघूया आपल्याला दिसतोय का डबल एखादा. तर बघू शकतो आपली गँग कशा प्रकारे येत आहे. पाटाना पाटाण जास्त
बघू शकता मित्रांनो,
जास्त
हे
अविनाश माझ्याकडे मी बोलतो ना तर बघू शकता मित्रांनो, आम्ही किती अडचणीत येत आहे, तरी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो
हे बघा.
तो पाय आता याच्यात.
करून टाका एकदा.
तुम्ही मित्रांनो आपल्या चॅनलला फॉलो करत जा. तर मित्रांनो आता कसं काय आपल्या वड याला पाणी कमी झालतंय, तर खेकडे सगळं ओढा कोरडा झालेला आहे पाट आपला. तर आपल्याला आता पाटाला पाणी नाही, तर याच्यासाठी.